आजचा अभंग आहे. अक्षई ते झाले आता न मोडे रचिले, पाया पडिला खोले ठाई, तेथे पुढे चाली नाही. होते विखुरले तळा जसे झडती आले, तुका म्हणे बोली पुढे कुंठिताची झाली. याचा अर्थ आहे, आम्ही परमार्थाची इमारत रचली आहे, ती कधीही मोडणार नाही. या इमारतीचा पाया खोल आहे, तो सर्वाधार ब्रह्मापर्यंत पोचला आहे. ते स्थान असे आहे की आणखी खाली खणता येणार नाही. आमचे ज्ञान विखुरले होते, पण आता सार कळले आहे. तुकाराम महाराज म्हणतात, यासाठी परमार्थाविषयी बोलण्यासारखे आणखी काही राहिले नाही. भागवत संप्रदायाचा पाया हा गीता भागवत या ग्रंथावर भक्कमपणे उभा आहे, कारण ह्याचा आधार स्वतः भगवान श्रीकृष्ण आहेत. सर्व ज्ञानाची परिणिती भगवान श्रीकृष्णांना समजणे आणि त्यांना शरण जाणे हेच आहे. हे जो जाणतो त्याला इतरत्र कोठे जाण्याची गरज नाही, कारण सर्व चर अचर सृष्टीचे मूळ भगवान श्रीकृष्ण आहेत. त्यांच्या पलीकडे काहीही नाही. स्वतः भगवान श्रीकृष्णही हेच भगवद्गीतेमध्ये सांगत आहेत. मत्तः परतरम नान्यत किंचिदस्ति धनंजय मयि सर्वमिदं प्रोतम सूत्रे मणिगणा इव. अर्थात हे धनंजय, माझ्याहून श्रेष्ठ असे दुसरे कोणतेही तत्व नाही. दोऱ्यात ओवलेल्या मण्याप्रमाणे सर्व काही माझ्यामध्ये आश्रित आहे. त्याचप्रमाणे अहं सर्वस्य प्रभवो मत्तः सर्वं प्रवर्तते इति मत्वा भजन्ते माम बुधा भाव समन्वितः. अर्थात मीच सर्व प्राकृत आणि आध्यात्मिक जगताचा उत्पत्तीकर्ता आहे. सर्व काही माझ्यापासूनच उद्भवते. जे बुद्धिमान मनुष्य हे पूर्णपणे जाणतात ते माझ्या भक्तीमध्ये संलग्न होतात आणि अंतःकरणपूर्वक मला भजतात. जय हरी विठ्ठल.